आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. राज्यातील भाजपच्या हातून निसटलेल्या महापालिकांपैकी चंद्रपूर महापालिका सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. नुकत्याच लागलेल्या निकालात कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत न मिळाल्याने महापालिका त्रिशंकू अवस्थेत अडकली आहे. अशा परिस्थितीत भाजपने ऑपरेशन लोटस सुरू केल्याचा संशय व्यक्त केला जात असून काँग्रेसचे काही नगरसेवक संपर्कात असल्याचा दावा भाजपकडून करण्यात आला आहे. मात्र याला काँग्रेस आणि ठाकरे गटाकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. दुसरीकडे काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी काँग्रेस सत्ता स्थापनेसाठी पूर्णपणे सज्ज असल्याचं सांगितलं. भाजपचेच काही नगरसेवक आपल्या संपर्कात असल्याचा दावा करत भाजपमध्येही दोन गट असल्याचं त्यांनी नमूद केलं.
काँग्रेस पक्षाचे 27 नगरसेवक आहेत आणि 27ही एकत्र राहतील. हा व्यवस्थेसाठी आपण वेगळे वेगळे जरी ठेवले असले तरी गटनेता एक होईल आणि काँग्रेसचा महापौर चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये बसेल, यामध्ये कुठे दुमत नाही आणि तेवढं संख्याबळ आमच्याकडे आहे. आता तिकडे मुनगंटीवारांची माणसं वेगळे आहेत, जोरगेवारांची माणसं वेगळे आहेत, म्हणजे काय ते एकत्र येणार नाही असं होत नाही. कालच जोरगेवारांची माणसं एका नागपुरातल्या हॉटेलमध्ये आहेत, मुनगंटीवारांची माणसं दुसऱ्या हॉटेलमध्ये आहेत, आम्हाला माहिती आहे. भाजपचेच नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत, त्यामुळे आमचे नगरसेवक त्यांच्या संपर्कात राहण्याचा प्रश्नच नाही दूरदूरपर्यंत.
एकूण 66 नगरसेवक असलेल्या चंद्रपूर महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी पडद्यामागे जोरदार हालचाली सुरू आहेत. आपले नगरसेवक टिकवून ठेवत दुसऱ्या पक्षातील नगरसेवकांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी सर्वच पक्षांची मोठी कसरत सुरू आहे. चंद्रपूर महापालिकेतील सत्ता संघर्ष आणखी रंगतदार होण्याची चिन्ह दिसत असून पुढील काही दिवसात राजकीय समीकरणे वेगाने बदलण्याची शक्यता आहे. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.